परमेश्वराकडे अनेक जण अनेक मागण्या मागत असतात, पण हीच मागणी गझलेच्या रूपात मागताना ममता सिंधुताई म्हणतात की सहवासाची जोड असू दे, नको दुरावा ओढ असू दे. सहवासाची जोड असू दे, नको दुरावा ओढ असू दे. घाव असू दे ठसठसणारा, ठसठस थोडी गोड असू दे. घाव असू दे ठसठसणारा, ठसठस थोडी गोड असू दे. जीवापाड मी जपेन त्याला, जीवापाड मी जपेन त्याला, तळहातावर फोड असू दे. देत रहा रे दुःख मला तू, देत रहा रे दुःख मला तू, पण त्यावरती तोड असू दे. मी नाही पर्याय ठेवला, मी नाही पर्याय ठेवला, तू केली तडजोड असू दे. मी नाही पर्याय ठेवला, तू केली तडजोड असू दे, तू केली तडजोड असू दे. अशा प्रकारे परमेश्वराकडे मागितलेले हे मागणे एक नितांत सुंदर अशी भावना आहे. धन्यवाद.